बदलापुरातील परिस्थिती पूर्वपदावर, इंटरनेट सेवा बंद, जमावबंदी लागू, आरोपी अक्षय शिंदेची व्हीसीद्वारे होणार चौकशी. बदलापूर आंदोलनामध्ये अनेक बाहेरची लोक, मुंब्रा, कल्याण, इंदूर इथले रहिवासी बदलापूर आंदोलनामध्ये पोलिसांनी धरपकड केल्यानंतर माहिती समोर. पुण्यातील गुंडलस चौकामध्ये राशपचं आंदोलन, बदलापूर घटनेचा नोंदवला निषेध. अकोल्यातल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये 6 विद्यार्थिनींचा विनयभंग, अश्लील व्हिडिओ दाखवत शिक्षकांचं कृत्य, शिक्षकाविरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल. बुधवारी काँग्रेसचा भारत बंद, सत्ताधाऱ्यांविरोधात विरोधकांचं आंदोलन. समरजित घाटगे हाती तुतारी घेण्याची चर्चा, घाटगे 3 सप्टेंबरला राशपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता. मनसे अध्यक्ष राज यांच्या विदर्भ दौऱ्याला सुरुवात, इच्छुक उमेदवार पदाधिकाऱ्यांशी साधणार संवाद. नागपुरातील 4 पोलीस निलंबित, स्वातंत्र्यदिनी गाण्यावरती ठेका धरणं भोवलं, जय महाराष्ट्राच्या बातमीनंतर कारवाई. पुण्यात एमपीएससी उमेदवारांचं शास्त्री रोडवरती आंदोलन, 25 तारखेला होणारी परीक्षा पुढे ढकलण्याची केली मागणी. संभाजीनगरमधील गल्लाटी नदीला पूर, पूल तुटला, शेतीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान. कोल्हापुरात स्वप्नील कुसाळेंचं जंगी स्वागत, राजकीय पुढाऱ्यांची उपस्थिती.